सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या संस्कृतीत या सणाला खूप महत्त्व आहे, बरोबर ना? वडाच्या झाडाची पूजा करून स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात, अशी आपली परंपरा आहे. पूर्वी स्त्रिया सात जन्मी हाच नवरा हवा म्हणून हे व्रत करत होत्या, पण आजकाल नवरे स्वतःच म्हणतात की नको रे बाबा, या जन्मात तर मिळालीच, अजून नको पुढच्या जन्मात. हे तर खरंच आहे, पण मी हा व्रत फक्त पतीसाठी करत नाही, तर वटवृक्षाच्या औषधी आणि आध्यात्मिक शक्तीसाठी सुद्धा करते. हे झाड केवळ पूजेसाठी नाही, तर ध्यान, श्वास आणि मनशांतीसाठी खूप उपयुक्त आहे. याच्या सावलीत काही क्षण घालवले की शरीर आणि मन दोन्ही शांत होतं. माझ्या या उपवासामागे प्रेम आहे, पण अंधश्रद्धा नाही. हे एक सजग जाणीवेचं व्रत आहे, स्वतःसाठी आणि आपल्या नात्यासाठी.
मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.